रस्ते झालेले आहेत, कुठला रस्ता राहिला नाही आहे. पण ज्यावेळी मी आत यायला लागलो तेव्हा मी धनंजयला म्हणलं, धनंजय गेल्या गेल्या ह्या रस्त्याची मागणी होणार आहे बघ. ही तयारी करूनच मी आलोय. त्यामुळे तुमची इच्छा असेल की पुढल्या बाळूमामाच्या जन्माच्या दिवशी हा रस्ता व्हावा अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि मामांनाही आशीर्वाद आम्हाला द्यावे आणि रस्ता आमच्याकडून करून घ्यावा. त्यासाठी आज खूप आनंद आहे की आज एवढे संख्येनं मोठे आपल्या दैवताची पूजा करण्यासाठी, जन्म करण्यासाठी आपण सगळे इथं जमलेला आहात. बघा आता फरक पडलाय, इकडं संख्या किती आहे आणि इकडं संख्या किती आहे. आज लाडक्या बहिणीची संख्या वाढत चालली आहे, त्यामुळे तुम्ही धोक्यात आहे. त्यामुळं मेजॉरिटी वाढवा, बरोबर ना? हा, आणि त्यांचं आरक्षण पण आता आहे एकावन्न टक्के आरक्षण आहे, म्हणजे पुढं काय होणार आहे आता? आणि लाडक्या बहिणीचं आता हप्ता आला का? आला असं नाही बाबा, असं नाही, खोटं नाही बोलायचं. आला नसेल तर येईल तो, दिवाळीच्या अगोदर दिवाळी साजरी होईल, त्यामध्ये अडचण होणार नाही. आणि ह्या कार्यक्रमाच्या नंतर मला खूप आनंद झाला की ज्यावेळी मी आलो होतो त्यावेळेला मला वाटतं तीन तीन वर्षाच्या अगोदर काय तर आलो होतो, त्यावेळी इथं काहीच नव्हतं की मंदिर फक्त बारकं होतं, थोडंसं होतं. आणि हे नियोजन करण्यासाठी ह्याच्यापेक्षा आनंद काय मोठा, हे माझ्या हातून घडलं, मला माहीत नाही कधी घडलं, कसं घडलं, पैसा कसा दिला, काय दिला, काय दिला, की कृपा बाळूमामांची, देवाची कृपा आहे. त्यांनी माझ्या डोक्यात भरवलं, माझ्या हात मोकळे केले, शासनाकडून पैसा आला आणि तो पैसा इथं मार्गी चांगल्या लागला. आज एवढ्या वनामध्ये बाळूमामाचं मंदिर, एवढं सुंदर मंदिर, अशी अपेक्षाही पहिल्या लोकांनी, जुन्या लोकांनी कधी केली नसेल असं मंदिर होईल इथं, पण ते झालं ते बाळूमामाच्या आशीर्वादानं झालं. मला आनंदानं सांगू वाटतं की मी आपल्या मिरज तालुक्यामध्ये चार मंदिरं बाळूमामाची बांधली. चाबुसरवाड असेल, टाकळी असेल, आपलं गाव असेल, करोलियम असेल, अशी चार मंदिरं आता आम्ही बांधलेली आहेत. आपण मला वाटतं चाबुसरवाडीचंही मंदिर झालं आता, आता तिथे झालं आता मंदिर. योगायोगाने प्रसंग असा आला होता की आमचे आरगचे मित्र सागर वडगावे ह्यांनी निवडणुकीच्या अगोदर त्यांची त्यांनी केलं होतं, मी त्यांना सांगितलं नव्हतं बाबा, त्यांनी एक नवस केलं होतं की भाऊ आमदार होऊ दे, भाऊ मंत्री होऊ दे, आम्ही बाळूमामाच्या गावी त्यांना आम्ही घेऊन येतो. आदमापूर ना ते गाव, आदमापूर, आदमापूरला घेऊन येतो. सहा महिना माझा पाठपुरावा करतोय, ते आपल्याला शब्द दिलाय, आपल्याला जायचं आहे, शब्द दिला आपल्याला जायचं आहे. पण एवढा काकुलते येऊन म्हणजे त्याची श्रद्धा होती, माझी श्रद्धा आहे, तिची श्रद्धा होती, पण कामानिमित्त धावपळमुळं जाता येत नव्हतं. आणि एक दिवस ऑफिसमध्ये बसल्यानंतर सगळे कार्यकर्ते बसले होते आणि त्यावेळी मी शब्द दिला शुक्रवार आपण जाऊया.
शुक्रवार जाऊया. त्यावेळेला तिने सांगितलं की कार्यकर्ते म्हणले मग आम्ही पण सगळे येणार, म्हणजे सगळे जाऊया. आणि त्या दिवशी मला अभिमान वाटला. पण मी एक अट टाकली, आप आपल्या गाड्या बाहेर काढायच्या आणि आप आपल्या गाड्या घेऊन यायच्या आहे. ह्या गाडीतला माणूस त्या गाडीत बसला नाही पाहिजे, आपली गाडी स्वतः घेऊन यायची. किती गाड्या असाव्यात? सव्वाशे गाड्या फोर व्हीलर हे आम्ही अंजनापूरला घेऊन गेलो होतो.
जय बाळोमा. बाळोमाच्या नावानं चांगलं.
आणि तिथं गेलो, पूजा केली, सगळं झालं. त्यावेळेला तिथले एक संस्थापक सगळे होते, तिथले सरपंच होते गावचे, ते माझ्याकडे आले आणि त्याने एक व्यथा मांडली की भाऊ आमच्याकडे इथं हॉस्पिटल आहे आणि हा हॉस्पिटल आमचं चाललंय, व्यवस्थित चाललंय, पण आम्हाला ॲम्ब्युलन्स नाही आहे. मी आनंदाने सांगेन, आज कार्यक्रम होता तो आम्ही ते ॲम्ब्युलन्स पदापर्यंत घेणार होतो, पण तिथून मेसेज आला की आज गर्दी खूप आहे तिथं, त्यामुळे हा कार्यक्रम थोडासा लांबवला तर बरं पडेल. आपण पुढची तारीख घेतोय आणि त्या बाळूमामाच्या मंदिराला तिथं त्या ट्रस्टच्या हॉस्पिटलला आपण एक ॲम्ब्युलन्स देतोय की चांगली ॲम्ब्युलन्स त्यांना तिथं उपयोग व्हावा. पण तो कार्यक्रम घेतल्यानंतर आम्ही तारीख डिक्लेअर करू आपल्याला, आणि तारीख डिक्लेअर केल्यानंतर हा कार्यक्रम तर होणारच आहे, पण मामाचं दर्शन तिथं आपण करणार आहे. त्यामुळे दर्शनासाठी सगळ्यांनाच मी आज आमंत्रित करतो. तारीख फिक्स झाल्यानंतर सगळ्याला कळवली जाईल आणि त्या तारखेला आपण इच्छुकांनी, माझ्या माता बहिणी इथं बसलेल्या आहेत, त्यांनी पण तिथं आलं तर काय हरकत नाही आहे. स्त्री शक्ती, नारी शक्ती तिथं आलीच पाहिजे, झालीच पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण त्या कार्यक्रमाला यायला पाहिजे. आज खूप आनंद होतोय की आज ग्रामीण भागामध्ये जवळजवळ कामं संपत आलेत. आता पाणी आहे, आता बघितलं सगळी हिरवळ आहे, ऊस लावलाय, सगळीकडे सगळं आनंद आनंद आहे, पाणी पाणी आहे, पाऊस पण चांगला झाला आहे. म्हणजे तेवढा चांगला झाला नाही तिकडसारखा, पण जेमतेम झाला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज बाळूमामाच्या कृपेनं सगळं सुख शांती सगळं आहे, पाणी उपलब्ध आहे. पुढं पाणी कमी पडलं, आता छाटण्या व्हायला लागल्यात, पुढं पाणी कमी पडलं तर आपण म्हैसाळ चालू करू शकतो, ती अडचण नाही आपल्याला. पाणी नदीत आहे, सगळी व्यवस्था आहे, पाणी कमी पडू नये. आणि तीन वर्ष मी अभिमानानं सांगतो, तीन वर्ष झाले जवळजवळ पाणी आपण सोडलेलं होतं म्हैसाळचं. आता तुम्हीच बंद करा म्हटलं, आम्ही बंद केलं, कारण पाणीच जास्त आहे. पण तीन वर्ष पाणी देत असताना मला सांगायला आनंद होतो की आपण कोणाकडूनही पैसे घेतले नाही आहेत, पाणीपट्टी कोणालाही आकारली नाही, आपण फुकट पाणी दिलं आणि त्याचा उपयोग आज आपल्याला सगळ्या शेतवाऱ्याचा आपला दिसतो. सगळी हिरवीगार आहे, शेतकरी माझा आनंद आहे ह्या दृष्टिकोनातून. आणि ही सगळी कृपा आपण श्रद्धा करतो, बाळूमामाच्यावर श्रद्धा करतो, बाळूमामाची कृपा नांदते. आपण करणं काहीच नाही, पण तो घडवून आणतो आणि ते घडवून आल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या घडत असतात. ह्या दृष्टिकोनातून आज बाळूमामाच्या जन्मदिना दिवशी सगळ्यांनी आज एवढा आनंद घेतला आहे, खूप आनंद आहे, मलाही आनंद झाला. मी इथं आलो आणि मी काल म्हटलो तर मी येऊन जाईल, आज मला दोन ठिकाणी आणखी परत जायचं होतं, पण मावशी तिकडे गेल्या, त्यामुळे मी इकडे आलो. त्यामुळं करुलेमला आमच्या मॅडम गेल्या, मग म्हटलं मी जातो लिंगनूरला आणि हा कार्यक्रम मी करून येतो. पण आलो ते मला खूप भाग्याचं वाटलं. आणि पिंटू, तुला तुझ्या सगळ्या टीमला मी धन्यवाद देतो की आम्हाला ह्या एवढ्या मोठ्या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहायची संधी आपण करून दिली. त्या दृष्टिकोनातून सर्व आणि दत्त महाराजांचं पण धन्यवाद मानतो. दत्त महाराज आहे केले हे चांगलं टिकवा, व्यवस्थित करा, सुशोभीकरण करून व्यवस्थित करून ठेवा. आपल्या आपल्या दैवताचं हे मंदिर आहे, त्या मंदिराच्या माध्यमातून आपण सगळं करा. एंकुचवाडीचे पण आमचे महाराज इथं आलेले आहेत, त्यामुळं निश्चितच पंचकृषीतून सगळे लोक इथं जमलेले आहेत. त्यामुळं एक श्रद्धा मोठी आहे तुमची आणि श्रद्धेपोटीच इथं काय तर करायला पाहिजे. आज स्विमिंग पूल बसायला झाले, बाउंड्री झाली, पाण्याची सोय झाली, मंदिर झालं आणि बाकीच्या गोष्टी अजून करायच्या असेल तर करता येतील आपल्याला, तर दुमत नाही आहे. पण निश्चितच इथं आल्यानंतर एक मन प्रसन्न असं झालं पाहिजे. आपण देवाच्या मंदिरात येतोय, आपण तिथं मन प्रसन्नच लागेल आपल्याला. त्यामुळं निश्चितच मी बाळूमामाच्या जयंतीनिमित्त आपल्याला सांगतो की हा रस्ता तुमचा घेतला जाईल. हा मला वाटतं शेती रस्ता असेल, ग्रामपंचायत नोंद आहे त्याची, आणि नोंद असेल तर तेवढं दोन्ही साईडच्या शेतकऱ्यांचं जरा घ्या, एन ओ सी घ्या, एन ओ सी घ्या. आपण हा रस्ता करायची व्यवस्था करू, त्यालाही पैसे देता येईल आपल्याला. कारण पुढल्या वेळी येताना आपल्याला सरळ मार्गे सरळ माझ्या मात्या बहिणींना, लहान मुलांना, आजी आजोबांना सगळ्यांना शांततेनं निर्मळ डोळं झाकून येत आहे असा रस्ता आपण करू, त्याबद्दल चिंता करायची जरूर नाही. हा, कारण कुठं तर काय गेलं की हार गळ्यात घातला म्हटलं की म्हणायचं काय तर ओझं आले आता हे. हे ग्रह धरून येतो मी, म्हणून म्हटलं ना मग अशी गाडी वळली त्या रानाला लागली तेव्हा धनंजयला म्हटलं, धनंजय हा रस्ता नोंद करून घे आता तू, हा रस्ता आपणाला करायचा आहे. कशासाठी करायचा आहे? मंदिरासाठी करायचा आहे आपल्याला. शेतकरी असतील त्यांचा त्यांचं सुखसोयी होतील. माझी विनंती आहे त्या आजूबाजूचे सगळे शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, बाळूमामाच्या मंदिराला हा रस्ता जातोय, आपण सगळ्यांनी सहकार्य करायला पाहिजे, कोऑपरेशन करायला पाहिजे. हा रस्ता करायला पैसे उपलब्ध करून दिले जातील. तर ह्या दृष्टिकोनातून आज ह्या जन्मदिनाच्या निमित्तानं बाळूमामाला मी विनंती करेन, सगळ्यांच्या वतीनं विनंती करेन, मामा आम्हाला सुख शांती समाधान आनंद आरोग्यमय जीवन दे सगळ्यांना. एवढे भक्त तुझ्या प्रेमापोटी तुझ्या आशीर्वादानं हे सगळे भक्त एवढे श्रद्धेनं तुझी पूजा करतायत, पण माझ्या ह्या सगळ्या भक्तांना सुख शांती समाधान, माझ्या माता बहिणींना सुख शांती समाधान सगळ्यांना दे, एवढीच मी सर्वांच्या वतीनं मी बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो. मला इथं बोललं, मान सन्मान दिला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.